एका अठरा वर्षीय विद्यार्थ्याचा रेल्वे गाडीतून पडून मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक दहा तारखेला सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास मुंब्रा ते कळवा रेल्वे स्थानकादरम्यान घडली. अपघातात मृत्यू पावलेला विद्यार्थी डोंबिवलीत राहत होता. मिळालेल्या माहितीनुसार सोहम सचिन कठरे असं रेल्वे अपघातात मृत्यू पावलेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. तो बारावीची परीक्षा देण्याकरिता कळवा येथील परीक्षा केंद्रात जाण्यासाठी घरातून निघाला. सोहमने डोंबिवली रेल्वे स्थानकातून रेल्वे गाडीत चढला. रेल्वे गाडी मुंब्रा ते कळवा रेल्वे स्थानकादरम्यान धावत असताना सोहमचा रेल्वे अपघातात मृत्यू झाला. या अपघाताची नोंद ठाणे रेल्वे पोलीस ठाण्यात करण्यात आलेली आहे. सकाळच्या वेळी रेल्वे गाडीत खूप गर्दी असते, त्यामुळे परीक्षा काळात त्यावेळीत या विद्यार्थ्यांकरिता स्पेशल लोकल सुरू करा अशी मागणी होते आहे. मुंब्रा ते कळवा रेल्वे स्थानकादरम्यान अपघातात मृत्यू झालेला सोहम कोटरे हा डोंबिवली पूर्वेकडील सीताकुंजवनमधील चौथ्या मजल्यावर राहत होता. वडील हे रूम एजंट असून आई आणि लहान भाऊ असं कुटुंब आहे. सोहमला कुस्ती या खेळाची आवड होती.